राज्यात रोहिणी नक्षत्राने सुरुवात केली आहे आणि पावसाच्या बाबतीत हे पहिलं नक्षत्र असतं. या नक्षत्रात राज्यात मान्सूनपूर्व पावसाची तयारी सुरू होत असते. यंदा रोहिणी नक्षत्रात राज्यात मान्सूनपूर्व पाऊस जोर पकडेल का याचा सविस्तर आढावा आपण पुढील काही मिनिटात घेणार आहोत. बंगालच्या उपसागरात एक चक्रीवादळ विकसित होते. सध्या याची तीव्रता डीप डिप्रेशन पर्यंत गेली आहे आणि आजच हे चक्रीवादळात रूपांतरित होईल. हे उद्या उत्तरेकडे सरकत जाऊन तीव्र चक्रीवादळ म्हणून पश्चिम बंगाल आणि बांगलादेशच्या सीमावर्ती भागामध्ये धडकण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळामुळे राज्यात मान्सूनपूर्व पावसाला ब्रेक लागलाय. चक्रीवादळामुळे मध्य महाराष्ट्रातील कमी दाबाचा पट्टा विरळून गेलाय आणि जोरदार वारे राजस्थानकडून खेचले जात आहे. मध्य प्रदेशहून हे वारे उत्तर महाराष्ट्रातील काही भाग, मराठवाडा आणि विदर्भात पोहोचत आहेत. त्यामुळे विदर्भाच्या भागांमध्ये उष्णतेची लाट आलेली आहे. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही तापमानात कमालीची वाढ झाल्याचं दिसतंय. अरबी समुद्रात येणारे बाष्पयुक्त वारे सुद्धा खेचले जात आहेत. या वाऱ्यांचा वेग जास्त आहे आणि जेव्हा असा वाऱ्यांचा वेग जास्त असतो तसा तेव्हा पावसाची शक्यता ओसरते. त्यामुळे मध्य महाराष्ट्रातील पश्चिम पट्ट्यात, कोकणाच्या भागांमध्ये मात्र तापमान कमी होणार आहे. दोन सिस्टमांच्या वाऱ्यांचे जोड हे क्षेत्र मराठवाडा आणि पश्चिम विदर्भाच्या आसपास पाहायला मिळेल. त्यामुळे आज स्थानिक वातावरण तयार होऊन मराठवाड्यातील काही भाग, दक्षिण मराठवाडा आणि सोलापूरच्या आसपास भागांमध्ये हलका पाऊस होऊ शकतो, परंतु मोठ्या पावसाची शक्यता नाही. उद्या पश्चिमेकडून वाहणारे वारे जास्त वेगाने वाहतील आणि ते बाष्प घेऊन येतील. सोलापूरच्या आसपास किंवा पूर्व भाग, सातारा, सांगली, पुणे, नगर इथे वाऱ्याचा वेग मंदावला तर थोडासा पाऊस होऊ शकतो, मात्र फार मोठ्या पावसाची शक्यता नाही. साप्ताहिक अंदाजानुसार पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गसह कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे तापमानात घट झालेली आहे. जोरदार वारे वाहताना पाहायला मिळते. बीड, नगर वगळता राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये विशेषतः ढगाळ वातावरण नाही. आज जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नांदेड या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाल्यास हलका पाऊस होऊ शकतो. विशेष पावसाची शक्यता नाही. बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी उष्णतेची लाट येत्या एक ते दोन दिवसात पाहायला मिळेल. त्यानंतर पश्चिमेकडील वारे सशक्त होऊन उष्णता कमी होईल. रोहिणी नक्षत्राच्या सुरुवातीच्या काळात राज्यात पावसाची व्याप्ती कमी राहण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, सोलापूरच्या भागांमध्ये हलका पाऊस होऊ शकतो. पुढील काही दिवस राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही.
रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे आणि गोव्यात हलक्या सरींची शक्यता आहे. सुरुवातीचा रोहिणी नक्षत्राचा काळ कोरडा जाताना पाहायला मिळतो, मात्र एकतीस तारखेपासून मान्सून केरळमध्ये दाखल होईल. एक जून पासून राज्यात पुन्हा एकदा पूर्वमोसमी पाऊस जोर पकडू लागेल. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात सुरुवात होईल. मराठवाड्यात हा पाऊस दोन जून नंतर सरकण्याची शक्यता आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.